नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत आपण आपली सेल्फी कशाप्रकारे अपलोड करायची तसेच certificate कशाप्रकारे generate करायचं याविषयी माहिती पाहूया. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपण क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपण हर घर तिरंगा डॉट कॉम या वेबसाईटला भेट द्यायची आहे. भेट दिल्यानंतर अशा प्रकारचं पेज येईल. या पेजला आपण खाली काय करायचं आहे, स्क्रोल करत जायचं आहे. स्क्रोल करत गेल्यानंतर आपल्याला आतापर्यंत या अभियानामध्ये किती लोकांनी सहभाग घेतली ती संख्या दिसत आहे. त्याच्या खाली अपलोड अ सेल्फी हा टॅब दिसत आहे. आपण अपलोड अ सेल्फी या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपली माहिती या ठिकाणी लिहायची आहे. यामध्ये सर्वप्रथम आपलं नाव, त्यानंतर आपला मोबाईल नंबर, त्यानंतर कंट्री आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. कंट्री निवडल्यानंतर आपल्याला खाली लोकेशन टाईप आपल्याला आपल्याला निवडायचं आहे. यामध्ये रुरल किंवा अर्बन अशा प्रकारचे दोन टॅब आहेत. या ठिकाणी आपण एक निवडायचं आहे. त्यानंतर आपल्याला राज्य आपलं निवडायचं आहे. राज्य निवडल्यानंतर आपल्याला आपला जिल्हा कोणता आहे तो निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर आपल्याला आपला तालुका देखील या ठिकाणी निवडायचा आहे. तालुका आपण या ठिकाणी निवडूया. तालुका आपण टाकल्यानंतर पुढे आपल्याला आपली ग्रामपंचायत कोणती आहे त्या ग्रामपंचायत या ठिकाणी आपल्याला निवडायची आहे. आपण या ठिकाणी ग्रामपंचायत टाकून घ्यायची आहे. ग्रामपंचायत निवडल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचे दोन टॅब येतात. त्यानंतर आपल्याला तिरंग्यासोबत सेल्फी अपलोड करायची आहे. या ठिकाणी आपण फाईलमध्ये सेल्फी असेल तर ती अपलोड करायची आहे किंवा आपण कॅमेराद्वारे आपण पिक्चर काढून देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. तर या ठिकाणी पहा आपण आपल्या फाईलमध्ये एक तिरंग्यासोबतची सेल्फी आहे ती आपण या ठिकाणी अपलोड केलेली आहे. सेल्फी अपलोड केल्यानंतर पहा आपल्याला खाली सबमिट हा टॅब दिसत आहे. आपण त्या सबमिट टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिट टॅबवर क्लिक केल्यानंतर पहा आपली सेल्फी सक्सेसफुली अपलोड झालेली आहे. आणि खाली जर पाहिलं तर आपल्याला दोन टॅब दिसत आहे, डाउनलोड इमेज किंवा जनरेट certificate. तर आपण हे इमेज डाउनलोड देखील करून घेऊ शकतो किंवा आपल्याला जर certificate पाहिजे तर certificate generate या टॅबवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हर घर तिरंगा अभियानांतर्गत आपण सहभाग घेतल्याबाबतचं आपल्याला certificate मिळणार आहे.
हे सर्टिफिकेट.
certificate आपण सोशल मीडियावर देखील आपण शेअर करू शकतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण हर घर तिरंगा अभियानांतर्गत कशा प्रकारे आपली सेल्फी अपलोड करायची आणि प्रमाणपत्र कशा प्रकारे मिळवायचे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.